प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीदवाक्य घेऊन राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस राज्यातील विविध रस्त्यांवर धावू लागतात. मात्र याच बसेसचे रूपांतर आता ठिगळ लावलेली बस असे झालेले दिसत आहे. एस टी महामंडळाच्या अनेक बसेस याच ठिगळ लावलेल्या रूपात पाहावयास मिळतात. मात्र शिवशाही बसच्या खिडकीला काच लावण्याऐवजी चक्क पत्राच लावलेला आहे. फुटलेल्या खिडकीला काच लावणे आवश्यक असताना त्या ठिकाणी पत्रा लावून खिडकीच बंद केल्याचे दिसून आले. सदरची खिडकी बंद केल्याने प्रवाशांना बंदिस्त केल्याची भावना दाटून येत आहे. त्याचप्रमाणे बसेसच्या मागे आणि पुढचे फायबर धडक लागून फुटल्याने त्या ठिकाणी देखील पॅचअप करण्यासाठी पत्र्याचे तुकडे लावल्याने शिवशाही बसचे रुपडे पालटले आहे. शिवशाही या नावाचा ठिगळ लावण्याचा या प्रकारामुळे अपमान होत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. तसेच तुटलेल्या, फुटलेल्या, ठिगळ लावलेल्या बसेसमधून प्रवाशांची वाहतूक होत असल्याने प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण होत असून याकडे एस टी महामंडळाने गांभीर्याने पाहावे असा सूर आता प्रवाशांमधून उमटत आहे.